लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी आणि अण्णाभाऊ साठे यांची जयंती या दोन घटना एकाच तारखेला असाव्यात, याच्यामध्ये एक योग आहे. तो योग असा आहे की ज्या विचारसरणीचा अण्णाभाऊंनी पुरस्कार केला ती साम्यवादी विचारसरणी होती आणि साम्यवादी विचारसरणीची महाराष्ट्रातली किंबहुना भारतातली जर आद्य प्रेरणा कोणती असेल तर ती लोकमान्य टिळकांची होती. लोकमान्य टिळकांच्याकडनं प्रेरणा घेऊन कॉम्रेड श्रीपाद अमृत डांगे हे अवघ्या एकविसाव्या वर्षी, की ज्या काळामध्ये मार्क्सचं लिखाण भारतामध्ये उपलब्ध नव्हतं, ते यायचं नाही, त्याच्यावरती सेन्सॉर होतं एक प्रकारचं, आणि लेनिनचं सुद्धा असायचं काहीच कारण नव्हतं, नुकताच रशिया निर्माण झाला होता. अशा काळामध्ये डांग्यांनी तुटपुंज्या सामग्रीवरती गांधी वर्सेस लेनिन हे पुस्तक लिहिलं आणि ते भारतामधले आद्य कम्युनिस्ट ठरले. तर त्यांना टिळकांची प्रेरणा कोणत्या अर्थाने, की कामगारांच्यामध्ये काम करायचा सल्ला हा डांग्यांना टिळकांनीच दिला होता. आणि इतकंच नव्हे तर ज्याला आपण आयटक म्हणतो त्या कामगार संघटनेची स्थापना जेव्हा भारतात झाली किंवा होणार होती तेव्हा तिचं उपाध्यक्षपद टिळकांनी भूषवायचं कबूल केलं होतं, पण टिळक त्याच्या अगोदरच स्वर्गवासी झाले, हा वेगळा मुद्दा आहे. तेव्हा डांग्यांनी कम्युनिस्ट पक्ष वाढवला आणि त्या कम्युनिस्ट पक्षाचे अण्णाभाऊ साठे हे महत्त्वाचे प्रचारक आणि कलावंत प्रचारक होते. ही अण्णाभाऊंच्या व्यक्तित्वाची एक बाजू झाली. दुसरी व्यक् त्यांच्या व्यक्तित्वाची बाजू म्हणजे अर्थात जातीव्यवस्थेमध्ये त्यांना दलित म्हणून जन्माला यावं लागले असल्यामुळं त्यांनी आपल्या साहित्यातनं जे अत्यंत खालच्या थरातले लोक म्हणता येतील व्यवस्थेमधले, त्यांचं जीवन पहिल्यांदाच म्हणजे तळागाळातलं खऱ्या अर्थाने म्हणता येईल की दलितांच्याही पेक्षा ज्यांची अवस्था बिकट आहे असे भटके विमुक्त त्यांचं जीवन आण साहित्यामध्ये आणण्याचं काम अण्णाभाऊंनी केलं. म्हणजे मार्क्सवादाला अपेक्षित असलेलं साहित्य परत हे अण्णाभाऊंनी लिहिलं. अण्णाभाऊंनी बाबासाहेब आंबेडकरांची स्तुती करताना सुद्धा काही हात राखून ठेवलं नाही. अण्णाभाऊंनी कम्युनिस्टांच्या बरोबरीने संयुक्त महाराष्ट्र चळवळीत संयुक्त महाराष्ट्रासाठी काम केलं. अण्णाभाऊ साठे, शाहीर अमर शेख आणि गवाणकर ही शाहिरांची त्रयी त्या काळामध्ये प्रचंड गाजली. असं मोठं कॉन्ट्रीब्युशन अण्णाभाऊंचं आहे आणि त्याचंही स्मरण करणं आपलं कर्तव्य ठरतं.